नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा, काय माहिती आहे, शिक्षक बदल्या 2025 एक युनिट स्पष्टीकरण. शिक्षकांना वन युनिटकरता अर्ज करताना खालील मुद्द्याचा विचार करावा. बदली अधिकार पात्र शिक्षक संवर्ग 3 व बदली पात्र शिक्षक संवर्ग 4 वन युनिट अंतर्गत अर्ज करू शकतात. वन युनिटच्या संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणं आवश्यक असून पतीपत्नीच्या कार्यरत शाळांमधील अंतर 30 किलोमीटरच्या आत असणं आवश्यक आहे. पतीपत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. दोघेही पतीपत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणं म्हणजेच दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र किंवा बदली अधिकार पात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शरणार्थ ID किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणं होय. या ठिकाणी आपण लक्षात ठेवा की जे शिक्षक वन युनिटकरता पसंतीक्रम देईल त्याच पसंतीक्रमातील शाळा दोघांनाही मिळणार आहेत. वन युनिटकरता अर्ज करणाऱ्या शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना जास्तीत जास्त ज्या शाळेवर 2 पदे रिक्त आहेत अशा शाळा प्राधान्य निवडायच्या आहेत. त्यामुळे दोघांनाही निश्चितच एकच शाळा मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. हे वन युनिटकरता अर्ज करण्याकरता खालील शिक्षक पात्र ठरतात. दोघे शिक्षक बदली अधिकार पात्र असल्यास, दोघे शिक्षक बदली पात्र असल्यास एक बदली अधिकार पात्र व दुसरा बदली पात्र, एक बदली अधिकार पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला असलेला जोडीदार, एक बदली पात्र व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार, दोघेही शिक्षक बदली अधिकार पात्र असल्यास. बदली अधिकार पात्र टप्प्यातून जर आपण एक युनिट म्हणून बदली करत असली पसंतीक्रम देत असाल तर फक्त एक युनिट करता सेवाज्येष्ठ शिक्षकालाच पसंतीक्रम द्यावा लागेल, जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी एक युनिट म्हणून बदली करता पसंतीक्रम दिला व दोघांनाही त्या पसंतीक्रमानुसार शाळा मिळाल्या नाही तर दोघांचीही बदली केली जाणार नाही. परंतु संबंधित बदली अधिकार पात्र शिक्षक बदली पात्र असल्यास त्यांना बदलीपात्र टप्प्यावर अर्ज करण्याची संधी राहील. कृपया ठिकाणी वरील अतिशय महत्त्वाचा बदल पोर्टलमध्ये करण्यात आलेला आहे. त्याकरता शिक्षकांनी जर आपल्याला पूर्णतः शाश्वती एक युनिटमधून शाळा निवडण्याची असेल तर एक युनिटमधून प्राधान्यक्रम भरावा, अन्यथा प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळेल नाही तर दोघांची बदली होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.